माझ माझं म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का अना नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यानं काय करू दारू दारूबंदी करा बस रे हा हायती ऐका का काय बायच्या आणि दारू दारूबंदी करा शेतकऱ्याला मदत करा काहीच फायदा मी शेतकऱ्याचा अख्खा मटेरियल माग बी माग औषध माग आणि शेतकऱ्याला काय नाही त्याला रोज माझे काम करा तरी पोट भरते काय करणार शेतकऱ्याला एम मंत्री लोक काही सांगून निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं तरी आम्ही देवकर आपल्याला काढला तरी आम्ही देवकर आपण काहीच दिलं नाही कृषी केंद्राची बाई आणि देवकर आपण घडले बस फोटो काढला होता आमनं काय म्हणले मला सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीन लास हजार असं भेटायचं आता सहा हजार क्विंटल सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या खरच ना शेतकऱ्याला सर्व दोन काही शेतकऱ्याची माती बोलायची

काय करतील त्या पंधराशे रुपया पाच हजार वर का पोटोवर भरता बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय का बोलत शांतपणे तांबा मावशी एक मिनिट एक मिनिट हा सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आधी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे की किंवा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला क्या मजा बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नावगाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर असं म्हणाल्या एक मिनटं साहेबराव सत्ताडे नाही लिहून घ्या एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बो शेतीला त्याचा काय त्यांना स्पष्ट बोलू दे शेतकऱ्याला तुम्ही तारा आमल्या पंधराशेची गरज नाही शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं काय देवकर आपा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे